नमस्कार. मार्गशीर्ष हा देवी लक्ष्मीच्या पूजेचा पवित्र महिना असल्याने आम्ही मुंबईला खास खरेदीसाठी गेलो होतो. सर्वप्रथम आम्ही महालक्ष्मी मंदिराला गेलो आणि तिथे देवीचे दर्शन घेतले. मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या दुकानांमध्ये विविध प्रकारचे मनमोहक मुखवटे आणि आकर्षक रंगाची वस्त्रे होती. त्यानंतर दादरला बाप्पा मोरया या दुकानात गेलो. तिथे देखील देवीचे अनेक नयनरम्य, सुंदर, सुबक असे मुखवटे उपलब्ध होते. तसेच निरनिराळ्या प्रकारचे सुंदर सुंदर रंगाचे वस्त्रही उपलब्ध होते आणि वेगवेगळे देवीचे दागिने देखील होते. मला खूप कन्फ्यूज झालं की कोणता मुखवटा निवडायचा. मग एका मुखवट्यावर माझी नजर अडकली आणि शेवटी तोच घेण्याचा मी निर्णय घेतला. याशिवाय 4 गुरुवारसाठी देवीसाठी मी विविध प्रकारची सुंदर वस्त्रे देखील खरेदी केली. धन्यवाद.